एका गावात गोरा कुंभार नावाचा एक कुंभार राहत होता. तो विठोबाचा निष्ठावान भक्त होता. दिवस रात्र तो मातीची भांडी घडवत आणि विठ्ठलाचं नामस्मरण करत असे. एक दिवस तो इतका ध्यानमग्न होता की त्याला जाणवलंही नाही, त्याचा छोटा मुलगा पायाजवळ आला आणि चुकून त्याच्या पायाखाली दबून गेला. मुलगा मृत झाला. गोरा नामस्मरणात इतका हरवलेला होता की त्याच्या लक्षातही आलं नाही. पत्नी रडत येऊन सांगते आणि गोरा सुन्न होतो. पण त्याचं विठोबावरचं प्रेम डगमगत नाही. तो विठोबाला साकडं घालतो, माझं नामस्मरण खरं असेल तर माझ्या मुलाला परत जीव दे. विठोबा प्रकट होतो आणि त्या निष्पाप बालकाला पुन्हा जीव देतो. त्या दिवशी गावकऱ्यांनी गोराला वेडा न म्हणता विठोबाचा वेडा कुंभार मानलं. खरी भक्ती देहभान हरवून केलेली असते.